श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या Daiyvee Krupa या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. भक्ती मार्गात नवविधा भक्ती म्हणजे भक्तीचे नऊ प्रकार सांगितले आहेत. या भक्तीच्या नऊ प्रकारांपैकी तिसरी भक्ती म्हणजे स्मरण भक्ती. ही एक अत्यंत प्रभावी आणि मनोमय भक्ती आहे. या नवविधा भक्तीतील पहिली भक्ती म्हणजेच श्रवण भक्ती आणि दुसरी भक्ती म्हणजेच कीर्तन भक्ती. या दोन भक्तींचा व्हिडिओ मी आधीच या चॅनलवर अपलोड केला आहे. ज्यांना बघायची इच्छा आहे त्यांनी तो नक्की बघावा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आज आपण नवविधा भक्तीतील तिसरी भक्ती म्हणजेच स्मरण भक्तीबद्दल जाणून घेऊया. स्मरण म्हणजे आठवण. ईश्वराचे, त्याच्या नामाचे, त्याच्या रूपाचे, त्याच्या लीलेचे आणि त्याच्या गुणांचे सातत्याने चिंतन करणे म्हणजेच स्मरण भक्ती होय. भक्त मनात, विचारात आणि भावनांमध्ये सतत ईश्वराचा विचार करत राहतो. हे स्मरण केवळ ओठांवरचे नसून हृदयातून येणारे असते. स्मरण म्हणजे देव आपल्यासोबत आहे, तोच आपल्या जीवनाचा आधार आहे याची सातत्याने जाणीव ठेवणे. स्मरण भक्ती ही ध्यान आणि भजन यांच्या दरम्यानची एक पुलासारखी भक्ती आहे. जेव्हा माणूस सतत ईश्वराचे स्मरण करतो तेव्हा त्याचे मन हळूहळू एकाग्र होते आणि त्यात शांती निर्माण होते. ही भक्ती कोणत्याही वेळेला, कोणत्याही ठिकाणी करता येते. चालताना, काम करताना, झोपण्यापूर्वी किंवा उठल्यावर. भगवंताचे नामस्मरण म्हणजे मन शुद्ध होण्याचा अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय आहे. स्मरण भक्तीचे दोन मुख्य प्रकार सांगितले जातात. पहिला प्रकार म्हणजे नामस्मरण. देवाचे सतत नाम जपणे. उदाहरणार्थ राम राम, विठ्ठल विठ्ठल, श्री गुरुदेव दत्त. दुसरा प्रकार म्हणजेच लीलास्मरण. देवाच्या दिव्य लीला, कृती, कथा आणि अवतार यांचे चिंतन करणे. या स्मरणांमुळे भक्ताचा देवावरचा विश्वास दृढ होतो आणि त्याचं मन सद्गुणांकडे वळतं. पुराणात प्रल्हाद हा स्मरण भक्तीचा श्रेष्ठ उदाहरण मानला जातो. त्याने सतत नारायणाचे स्मरण केले, अगदी संकटातही देवाचा विसर पडू दिला नाही. हिरण्यकश्यपूच्या यातना सहन करूनही प्रल्हादाचे मन नारायणावरून ढळले नाही. म्हणूनच प्रल्हाद स्मरण भक्तीचा आदर्श मानला जातो.
स्मरण भक्ती केल्याने मनातील राग, द्वेष, अहंकार आणि लोभ नष्ट होतात. मन शांतीच्या दिशेने झुकते आणि भक्ताला ईश्वराच्या सान्निध्याचा अनुभव येतो. जेव्हा माणूस सतत देवाचे स्मरण करतो तेव्हा त्याला जीवनातील प्रत्येक कृतीत देवाचे दर्शन होऊ लागते. आनंद आणि समाधान त्याच्या सोबत राहतात. स्मरण भक्ती ही केवळ ध्यानधारणा नसून तिला जीवनाचा भाग बनवणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ, काम करताना देव माझ्यासोबत आहे ही भावना ठेवली तर कर्मही पवित्र होते. अडचणीच्या वेळी देवाचे स्मरण केल्याने आत्मविश्वास वाढतो. स्मरण भक्ती ही कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत करता येते. केवळ हृदयात ईश्वरासाठी प्रेम आणि विश्वास असला तर त्याचे स्मरण आपोआप होते. देवाचे सतत स्मरण म्हणजे देवाला आपल्या हृदयात स्थान देणे. या स्मरणाने जीवन पवित्र, मन शांत आणि आत्मा मुक्त होतो. जेथे जाई तेथे हरिनाम गाई, मनात ठेवू श्रीहरी आठवणी. हीच खरी स्मरण भक्तीची साधना. सतत परमेश्वराच्या आठवणीत राहणे आणि या स्मरणातून आत्मिक आनंद मिळवणे. आता मी तुम्हाला स्मरण भक्तीवर आधारित एक कथा सांगते. एकदा एका गावात गोविंद नावाचा एक साधा गृहस्थ राहत होता. तो श्री दत्तगुरूंची मनोभावे भक्ती करायचा. रोज सकाळी उठल्यावर तो प्रथम दत्तगुरूंचं स्मरण करत असे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिवसभर तो आपली कामं करताना शेतात, बाजारात किंवा घरी सतत दत्तनाम जपत असे. एकदा त्याच्या आयुष्यात मोठं संकट आलं. गावात रोगराई पसरली आणि त्याचा मुलगा गंभीर आजारी पडला. वैद्य, औषध काहीही उपयोगी पडत नव्हते. गावकरी म्हणाले, आता देवावर काय विश्वास ठेवतोस? पण गोविंद डगमगला नाही. तो म्हणाला, माझे दत्तगुरू माझी परीक्षा घेत आहेत, पण मी त्यांचं स्मरण सोडणार नाही. तो दररोज दत्त मंदिरात जाऊन नामस्मरण करत राहिला. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. एका रात्री त्याच्या स्वप्नात श्री दत्तगुरू प्रकट झाले आणि म्हणाले, गोविंद, तुझं अखंड नामस्मरण आम्हाला अत्यंत प्रिय आहे. उद्या सकाळी तुझ्या मुलाला औषध दे, तो बरा होईल. त्याने सकाळी उठून श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे केलं आणि चमत्कार झाला. त्याचा मुलगा पूर्णपणे बरा झाला.
गावातील लोक आश्चर्यचकित झाले. त्यांनी गोविंदला विचारलं, तू एवढ्या संकटातही नामस्मरण कसं केलंस? गोविंद हसत म्हणाला, स्मरण भक्ती म्हणजे गुरूंना फक्त मंदिरात नव्हे, तर हृदयात ठेवणे. जेव्हा आपण प्रत्येक क्षणी त्यांचा विचार करतो, तेव्हा ते स्वतः आपल्याकडे लक्ष देतात. या कथेतून आपल्याला अशी शिकवण मिळते की ईश्वराचं सतत स्मरण केल्याने संकटातही मन शांत राहतं आणि त्याची कृपादृष्टी आपल्या जीवनात आपलं मार्गदर्शन करते. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद.